या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
महावितरणच्या स्मार्ट टीओडी मीटरमुळे घरगुती ग्राहकांसाठी दिवसा स्वस्त वीज दर मिळणार आहे. रत्नागिरी परिमंडळातील ग्राहकांना दोन महिन्यात एकोणीस लाख सहासष्ट हजारांची सवलत मिळाली आहे, अशी माहिती महावितरणकडून देण्यात आली. महाराष्ट्राच्या तुलनेत कोकणात अवैध धंदे प्रचंड कमी आहेत, तरीही जे चुकीचे चाललंय त्याला पोलिसांनी वेळेच आवर घातलाच पाहिजे, अशा सूचना गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिल्या. कुडाळच्या माणगाव खोऱ्यात टाळंबा प्रकल्प मंजूर आहे, पण तिथं परिस्थिती वेगळी आहे. त्यामुळे आधी तेथील लोकांना ते धरण हवं की नको हे विचारल्याशिवाय पुढे जाता येणार नाही, अशी भूमिका आमदार निलेश राणे यांनी मांडली आहे. कणकवली तालुक्यातील एका गावातील बारावीत शिकणाऱ्या सतरा वर्षीय मुलाच्या अपहरण प्रकरणी कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा मुलगा आपल्या आत्याकडे राहत होता. सोळा वर्षापूर्वी राणे कदम कुटुंबियांची परिस्थिती वेगळी होती, तेव्हा विरोध जेवढा टोकाचा होता आता प्रेमही तेवढं टोकाचं असेल, असं विधान मंत्री योगेश कदम यांनी केलंय. डायल एकशे बारावर कॉल करून खोटी माहिती दिल्याप्रकरणी कासार्डेतील विद्याधर प्रभाकर नकाशे याच्यावर कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमदार निलेश राणेंची प्रशासनावर पकड असून राणे साहेबांच्या पावलावर पाऊल टाकत ते काम करत असल्याचे गौरवोद्गार मंत्री योगेश कदम यांनी काढले आहेत. सावंतवाडी परिसरात फिरणारा ओंकार हत्ती पुन्हा गोव्यात पोहोचलाय. सोळा सप्टेंबरला सकाळी साडे नऊ वाजता गोव्याच्या तोरसे पेट्रोल पंप हद्दीत त्याचा वावर दिसून आला. वैभववाडीत चक्क गुडघाभर पाण्यात गटाराचं काँक्रिटीकरण सुरू आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणच्या विभागामार्फत शहरात हे गटाराचं काम केलं जात आहे. जिल्हा परिषदेत आरोग्य आणि पाणी स्वच्छता विभागाकडील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पी एफ, कर्मचारी विमा योजना, मासिक औषधां रकमेत अधिकारी आणि ठेकेदाराकडून संगनमतानं अपहार झाल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते प्रसाद गावडे यांनी केलाय. कोकणातील साकवांचं रूपांतर पुलांमध्ये करण्यासाठी विशेष कार्यक्रम हाती घेण्यात येणार आहे, अशी माहिती मंत्री योगेश कदम यांनी दिली. मी राणे साहेबांचा आदेश मोडू शकत नाही, मला पदाची भीती नाही, असं विधान शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी केलंय. महावितरणचे अधिकारी कुठेही मनमानीपणे विरोध असतानाही स्मार्ट मीटर बसवत असतील तर अधिकारी संबंधितांना मिळतील तिकडे कोंडून ठेवावं लागेल, असा इशारा भाजपचे तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी दिलाय. कणकवली येथील ऑटो रिक्षा चालक मालक सार्वजनिक मंडळाच्या वतीनं कणकवलीचा राजाची प्रतिष्ठापना करण्यात येते. या कणकवलीच्या राजाचं आमदार निलेश राणेंनी दर्शन घेतलं. विरोधक सक्षम असतील तर आपण तेवढेच सक्षम बनतो, म्हणून आम्हाला सक्षम विरोधक दे, अशी मागणी गणरायाकडे जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी केली आहे. कुडाळमध्ये आमदार निलेश राणेंच्या संकल्पनेतून विराजमान होणाऱ्या सिंधुदुर्ग राजाची थाटात विसर्जन मिरवणूक निघाली. एकवीस दिवस या गणरायाची सेवा केली जाते.
सावंतवाडी नगर परिषदेच्या कंत्राटी सफाई कामगारांनी पुकारलेलं बेमुदत आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय. हे आंदोलन तीस सप्टेंबर पर्यंत स्थगित करण्यात आलंय. म्हशीचं दूध काढल्याच्या रागातून मारहाण केल्याप्रकरणी कुंभवडे गावठणवाडी येथील सुरेश सावंत आणि स्मिता सावंत यांच्यावर कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची फिर्याद अनिल दिनकर सावंत यांनी दिली आहे. वेंगुर्ला मातोंड मिरिस्तेवाडीत बिबट्याचं दर्शन झालं. सलग दोन दिवस या भागात बिबट्या दिसून आला. सावंतवाडीच्या मोती तलावात एका व्यक्तीनं लघुशंका केल्याचा किळसवाणा प्रकार समोर आला. या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला असून संतापाची लाट उसळली आहे. महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यांना पीक पाहणी करण्याची आणखीन एक संधी दिली आहे. पीक पाहणी करण्यासाठी वीस सप्टेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ पुरस्कृत जिल्हा साहित्य संमेलन सावंतवाडीत होणार आहे. यासाठी श्रीराम वाचन मंदिर, क्रीडा विभाग सावंतवाडी यांच्या संस्थेच्या प्रस्तावास मान्यता मिळाली आहे. डिसेंबर महिन्यात हे साहित्य संमेलन होईल. रायगड माणगाव इथं एसटीचा भीषण अपघात झालाय. समोरून येणाऱ्या गाडीला बाजू देताना नियंत्रण सुटून रस्त्याच्या बाजूला जात ही एसटी पलटी झाली. यात एकूण आठ प्रवासी असून विद्यार्थ्यांचा देखील त्यात समावेश होता. सुदैवानं कोणीही यात जखमी झालं नाही. माणगाव पोलीस ठाणे हद्दीजवळ ही घटना घडली. राज्यावरील कर्जाचा बोजा दिवसेंदिवस वाढतच चाललाय. वर्ष अखेर कर्जाचा आकडा नऊ लाख बत्तीस हजार दोनशे बेचाळीस कोटींवर पोहोचण्याचा अंदाज वित्त विभागाकडून वर्तवण्यात आलाय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करा असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. निवडणुका घेण्यास विलंब केल्याबद्दल निवडणूक आयोगावर देखील ताशेरे ओढण्यात आले.